thejanshaktinews, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्त गावात भिलवडीतील कार्यकर्त्यांची स्वच्छता मोहीम यशस्वी. सोलापूर जिल्ह्यात नुकताच आलेल्या पुरामुळे बाधित झालेल्या गावांपैकी मोहळ तालुक्यातील बोपले या गावावर स्वच्छतेचं भीषण संकट निर्माण झालं होतं. या पार्श्वभूमीवर पलूस तालुक्यातील भिलवडी येथील Kakasaheb Chitale foundation, giants group of Bhilwadi या दोन्ही सेवाभावी संस्थेनं पुढाकार घेऊन 1 ऑक्टोबर रोजी सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्त गावांमध्ये स्वच्छता मोहीम राबवली. या मोहिमेत बोपले गावातील रस्ते, शाळा, अंगणवाडी, मंदिर परिसर तसेच घराभोवती साचलेला गाळ, चिखल व कचरा हटवून परिसर स्वच्छ केला. यावेळी गावचे सरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी, पूरग्रस्त यांच्यासह ग्रामस्थांनीही उत्साहानं या कामात सहकार्य केलं. पुरानंतर रोगराईचा फैलाव होऊ नये यासाठी स्वयंसेवकांनी ग्रामस्थांना स्वच्छतेचं महत्त्व पटवून दिलं. त्याचबरोबर कीटकनाशके व जंतुनाशक फवारणीही करण्यात आली. पुरामुळे आलेल्या संकटातून बाहेर पडण्यासाठी एकजुटीनं प्रयत्न करणं गरजेचं आहे. ग्रामस्वच्छतेमुळे गावात आरोग्यदायी वातावरण निर्माण होईल असं स्वयंसेवकांनी यावेळी सांगितलंय. या यशस्वी मोहिमेबद्दल बोपले गावचे सरपंच, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक यांच्यासह स्थानिक नागरिकांनी काकासाहेब चितळे फाउंडेशन व जायंट्स ग्रुप ऑफ भिलवडी या दोन्ही सेवाभावी संस्थेचे व या स्वच्छता मोहिमेत सहभागी झालेल्या स्वयंसेवक व चितळे उद्योग समूहातील कर्मचाऱ्यांचे मनापासून कौतुक केले.
काकासाहेब चितळे फाउंडेशन, तालुका पलूस, जिल्हा सांगली आणि तसेच या ठिकाणी जायंट्स ग्रुप ऑफ भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली, तसेच या ठिकाणी त्यानंतर
Chitale dairy, Chitale agro.
Agro, Chitale dairy आणि चितळे ॲग्रो या दोन्ही संस्थांनी आमच्या या बोपले गावात येऊन आमच्या पूर्ण गावातली स्वच्छता, ज्या पूरग्रस्त भाग होता त्या भागातली स्वच्छता करून घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोपले या गावामध्ये या शाळेमध्ये येऊन त्यांनी मोठ्या प्रमाणात वर्गातली स्वच्छता केलेली आहे. ज्या ज्या ठिकाणी तांदूळ वगैरे अन्नधान्य खराब झालेलं होतं ते देखील त्यांनी स्वतः हाताने स्वच्छता करून घेतलेली आहे. आणि आमच्या जिल्हा परिषद शाळेच्या सर्व सदस्य आणि आमचे जे उपशिक्षक आहेत त्या सगळ्या शिक्षकांनी मिळून या आणि या ज्या स्वयंसेवी संस्था आहेत या सर्वांनी मिळून आज या आमच्या शाळेची आणि गावाची मोठ्या प्रमाणात स्वच्छता करून आम्हाला खूप मोठं सहकार्य केलेलं आहे. त्याबद्दल आम्ही आमची जिल्हा परिषद शाळा, त्याचबरोबर बोपले गाव पंचायत यांच्यातर्फे Chitale foundation, giant group of Bhilwadi, Chitale dairy, Chitale त्यानंतर ॲग्रो या सर्व सांगलीकरांना आमच्या बोपले आणि आमच्या जिल्हा परिषद शाळेकडून धन्यवाद.
Agro.
आणि आमच्याबद्दल जे सहकार्य तुम्ही आम्हाला केलं त्याबद्दल आम्ही सर्वजण आपले आभारी आहोत.
आज बोपले, तालुका मोहोळ या ठिकाणी पूरग्रस्त आल्यानंतर स्वच्छता मोहीम राबवण्यासाठी खऱ्या अर्थानं संत गाडगे महाराज यांनी स्वच्छतेचा संदेश संपूर्ण जगाला दिला. संत गाडगेबाबांनी सुद्धा दिवसा हातामध्ये झाडू घेऊन आणि दिवसा हातामध्ये झाडू घेऊन समाजाची स्वच्छता केली आणि संध्याकाळी कीर्तनाच्या माध्यमातून लोकांची मनं साफ केली. तसं मनं आणि हे आपला परिसर स्वच्छ असेल तर माणसाचं आयुष्य हे निरोगी राहील. यासाठी Kakasaheb Chitale foundation and giants group of Bhilwadi व Saheli group
Chitale dairy, Chitale dairy.
Chitale dairy यांच्या संयुक्त विद्यमाने आज बोपले गावामध्ये त्यांनी आपल्या या स्वच्छतेची मोहीम राबवलेली आहे.
Agro.
खरोखरच अनेक लोक काही अन्नदान करतात, काही लोक आपल्याला वेगवेगळ्या मदत करतात, शालेय किट देतात, परंतु स्वइच्छेने या लोकांनी आज आपल्या इथं येऊन या पूरग्रस्तांना एक मदत म्हणून, सहकार्य म्हणून या ठिकाणी स्वच्छतेची मोहीम राबवलेली आहे. त्यांचा आम्ही सर्व बोपले ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
तर नमस्कार, मी अण्णासाहेब यादव, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोपले. या ठिकाणी चितळे फाउंडेशनतर्फे आणि जायंट्स ग्रुप भिलवडी या दोन्ही सेवाभावी संस्थांच्या वतीनं त्यांचे स्वयंसेवक आज आमच्या पूरग्रस्त अशा बोपले गावामध्ये आले, स्वतःहून आले त्याने आणि आमच्या पूर्ण गावातली आणि शाळेची पूर्णपणे स्वच्छता केली. खूप मोठं सहकार्य गावासाठी आणि वैयक्तिक आमच्या शाळेसाठी या सेवाभावी संस्थेच्या सर्व सहकार्यांचं लाभलेलं आहे. मी या दोन्ही संस्थेचे जे काही त्यांचे चेअरमन असतील, अध्यक्ष असतील, त्यांचे सर्व सदस्य असतील, त्या सगळ्यांना या त्यांच्या उत्तम अशा कार्याबद्दल खूप खूप धन्यवाद देतो आणि भावी त्यांच्या कार्यासाठी सुद्धा त्यांना या दोन्ही संस्थांना मी शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा या सर्व स्वयंसेवकांचं मी कधीच आम्ही ऋण विसरू शकणार नाही, शाळाही विसरू शकणार नाही आणि आमचे बोपले ग्रामस्थही विसरू शकणार नाही, कारण आमच्या संकटाच्या वेळी, दुःखाच्या वेळी या लोकांनी आम्हाला खूप अशा मोलाची साथ त्यांनी दिलेली आहे आणि म्हणून आज आमची शाळा एकदम व्यवस्थित एका दिवसामध्ये उत्तम रीतीनं जो काय दुर्गंधी होती, त्यामध्ये जे काय घाण पसरलेली होती ती सगळी स्वच्छता करण्यासाठी त्यांचा मोलाचा हातभार आम्हाला लाभलेला आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचं ऋण व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांच्या भावी कार्यासाठी शुभचिंतन.
आज मौजे बोपले, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथील बोपले या गावात सीना नदीला आलेल्या पुरामुळे जे पूरबाधित घरं होते, पूरबाधित लोक होते, जे नुकसान झालं होतं, त्यात शासकीय कार्यालय, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, समाज मंदिरे, विविध संस्था यांचे ऑफिस पाण्याखाली गेले होते. आज 4-5 दिवस झाला तर पाणी उतरलेलं आहे आणि पाणी कमी झाल्यामुळं ज्या ज्या संस्थांनी मदत केली त्यात आज एक चांगल्या संस्थेने आम्हाला साथ दिली आहे. ती संस्था म्हणजे काकासाहेब चितळे फाउंडेशन, भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली. या NGO म्हणा किंवा सेवाभावी संस्थेने आम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि गावात येऊन गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, सार्वजनिक समाज मंदिरे आणि जो काय शासकीय इमारती आहेत त्या इमारतीचं सॅनिटायझर करून दिलं. त्यातील जी काय अस्ताव्यस्त परिस्थिती झाली होती त्याचं योग्य प्रकारे संकलन करून तो कचरा डंप करून आम्ही गावाच्या बाहेर टाकून तो निर्लिखित करत आहे. आणि मला एवढं सांगायचं की अशा संस्था आज टिकू नयेत, त्यामुळे असा कोणताही महाराष्ट्रात पूर आला तर त्या पुराला या गावातील लोक, या आपल्या राज्यातील लोक अतिशय धाडसाने त्याला संघर्ष करत आहेत आणि त्याच्यावर मात करत आहेत. माझी या संस्थेला मनापासून आभार देतो की त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे आम्हाला मदत केली आणि या गावातलं मनोधैर्य वाढवलं आणि या गावाला एवढी मौलिक साथ दिली, त्यामुळे त्यांचे मनापासून आभार.